नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला आमच्या गावाकडचं वातावरण आणि येत्या 12 तारखेला शिरपुंजेच्या भैरवनाथाची वाट म्हणजे भव्य मिरवणूक यात्रा आहे. त्यानिमित्तानं तुम्हाला रस्ता कोणता, कोणत्या मार्गे आल्यावर कसं कसं यायचं त्याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ क्लिप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती. तर करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघू शकता मित्रांनो, हे आमचे गावाकडचं वातावरण आहे. कसं काय वाटतं तुम्हाला? हे संपूर्ण दिसतं ना तुम्हाला हिरवगार. तर हे भात लावलेले आहेत वावरांमध्ये. तर हे पाहू शकता, आमची वस्ती पण दिसते समोर. हे पाहू शकता तुम्ही वस्ती. तर आमचं गाव हे वरती आहे, तर तुम्हाला दिसणार नाही, थोडक्यात दिसेल वरती. इथं गाव आहे, इकडे वरती वाडी आहे, असे त्या साईडला पण वाड्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता, हे एकदम निसर्गरम्य परिसर आहे. हे पाहू शकता, हे पहा, हे भात लावलेले आहेत वावरांमध्ये. हे पाहू शकता, संपूर्ण भात आहेत हे. तर हा पहा वरती डोंगर आहे. हा पहा डोंगर दिसतो का तुम्हाला? हा डोंगर आहे. तर ह्या डोंगरावरून खाली ओढा वाहत येतो आणि हे पहा फायनली ओढा असा येतो ह्या वावरांमधून. आता सध्या दिसू राहिलेत हे ओळ वाहू राहिलेत आता. हे पहा, हे समोर दिसतं ना, हे पाणी आहे. असाच ओढा वाहत वाहत तो ओढा असा खाली जातो आणि इथं खाली दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता, हे पहा असंच खाली जातो ओढा वाहत. तर मग मी आता हे वातावरण पाहून झालं, तर आता भैरवनाथाचं बद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हा पहा समोर डोंगर दिसतो ना माझ्या बोटासमोर, हा बोटासमोर दिसतो ना, बोटासमोर हा, तर हा आहे भैरवनाथाचा डोंगर म्हणजे गड. तर त्या भैरवनाथाची येत्या 12 तारखेला म्हणजे अजून आहेत 7-8 दिवस बाकी आहेत, भव्य यात्रा राहते भैरवनाथाची. तिथं जवळजवळ 40 ते 50 हजार लोकसंख्या राहते यात्रेला. तर यात्रेला कसं यायचं त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर समजा तुम्ही पुण्यावरून येणार असाल, नगरवरून येणार असाल, तर तुम्ही डायरेक्ट अकोल्याला यायचं. अकोल्याला आलं का मग तुम्ही समजा STनं आलं तर अकोल्याला यायचं. अकोले तालुका आहे आमचा, मग अकोल्याला यायचं. मग तिथून नाहीतर बाईकवरून येत असाल, नाहीतर आपल्या फोर व्हीलर गाडीनं कारमधून येणार असाल तर डायरेक्ट अकोल्याला यायचं आणि मग अकोल्यावरून राजूरला यायचं. आणि मग आता दुसऱ्या भाविकांसाठी मी सांगतो, तर समजा तुम्ही मुंबईवरून, नाशिकवरून, इगतपुरीवरून, अनेक ठिकाणावरून येणार असाल ना, तर तुम्ही त्या मार्गे येणार असाल तर घोटीला यायचं. घोटीवरून तुम्ही STनं किंवा जीपने किंवा आपल्या कारने, नाहीतर मोटरसायकल बाईकने येणार असेल तर डायरेक्ट घोटीवरून राजूरला यायचं. मग राजूरला आले का तुम्ही, मग तिथे समजा STने आलेत ना, स्टँडवरती इकडे शिरपुंजा म्हणून गाडी लागेल. त्या दिवशी यात्रेच्या दिवशी 12 तारखेला भरपूर गाड्या राहतात. तर <clears throat> तिथं विचारायचं साहेबांना, तिथं ऑफिसला ST स्टँडवरती किती वाजता साहेब गाडी आहे. मग साहेब सांगतील टाईम टेबल, म्हणजे भरपूर गाड्या राहतील ST म्हटलं तर. आणि मग तुम्ही STनं येऊ शकता. डायरेक्ट फायनली ST शिरपुंजाला जाईल यात्रेनिमित्त. आणि समजा तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलर आपल्या गाड्याने येणार असाल तर राजूरला आल्यावर तिथं मोठा बोर्ड लावलेला राहील पेट्रोल पंपाजवळ, आणि तिथून एक कोलार घोटी रोड राहील पेट्रोल पंपावरून सरळ, तर तिथं एक पूल लागेल. तर पूल लागेल ना, तर पुलाच्या डाव्या हातावरून पूल आहे, त्या डाव्या हातावरून पुलावरून वळायचं. नाहीतर कोणाला विचारायचं तिथं पंपाजवळ, कोणीही सांगेल. त्या पुलावरून निघाले का वर घाट लागेल, घाटमाथा लागेल. मग तिथून पुन्हा डबल फाटा फुटेल, मग तिथं विचारायचं. नाही तर डायरेक्ट मेन रोड धरायचा, नाही कोणी भेटलं विचारायला तर डायरेक्ट मेन रोड धरायचा. तर मेन रोड धरला, मेन रोडनं निघायचं तर सरळ थेट माणिकोजरला यायचं थेट. मग तिथून इकडे एक सरळ रोड जातो, सरळ हवे जातो. तर त्या रस्त्यानं जाता तुम्ही उजव्या हाताला वळायचं माणिक हुजरमधून. मग तिथून चिंताच नाही चुकण्याची. मग तिथून डायरेक्ट सरळ रोड निघतो, डायरेक्ट तुम्ही माळवाडला येशाल. मग तिथूनही सरळ थेट निघायचं, सार कुठे म्हणून गाव आहे तिथे येशाल. मग तिथून सरळ निघायचं पुन्हा तर धामणवनला, धामणवनवरून डायरेक्ट शिरपुंजाला. म्हणजे तुम्ही पोहोचलेत धामणवनमध्ये आले का तुम्हाला डायरेक्ट आवाज येईल यात्रेनिमित्त, भरपूर आवाज येईल. डोंगरावरती आहे ना देवस्थान, भरपूर आवाज येईल. तर मग तिथं काय काय तुम्हाला पाहायला मिळेल, तर तिथं ज्या स्त्रियांना बायांना मूलबाळ होत नसेल ना, तर अशा स्त्रिया पहिल्या पायरीपासून तर मंदिरापर्यंत म्हणजे भैरवनाथाच्या गुहेपर्यंत केसाने वाट झाड जातात. मग तिथून वरती वेताळ म्हणून आहे, वेताळ येत आपले वेताळ देव, मग तिथपर्यंत केसाने वाट झाड जातात. आणि मग तिथं त्या स्त्रियांना तो भैरवनाथ पावतो. आणि मग दुसऱ्या वर्षी डायरेक्ट त्या स्त्रिया, ज्या स्त्रिया श्रद्धेने ती वाट झाडतील ना, त्यांना तो भैरवनाथ पावतो. मग त्या स्त्रिया दुसऱ्या वर्षी डायरेक्ट मुलालाच दर्शनाला घेऊन येतात भैरवनाथाच्या. असा हा भैरवनाथ आहे. हे समोर डोंगर मगाशी सांगितलं तुम्हाला, ह्या बोटासमोर दिसतो ना, हा डोंगर आहे भैरवनाथाचा. हा उंच दिसतो हा डोंगर आहे भैरवनाथाचा. तर असा हा भैरवनाथ एकदम जागरूक देवस्थान आहे. चला मित्रांनो, अवश्य यात्रेला वाटेनिमित्त. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थांबतो मित्रांनो इथंच. तर धन्यवाद.